नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे मस्त मका खमंग चटपटीत अशी टेस्टी मका ही खायला खूप छान लागते. चला तर बनवूया मक्याचे दाणे, मस्त चटपटीत खमंग असे मक्याचे दाणे. मक्याचे दाणे बनवण्यासाठी मी दोन मका घेतल्या, त्याचे साल काढून घ्यायचे व्यवस्थित. मक्यांचे बारीक बारीक तुकडे बनवून घ्यायचे, बारीक बारीक बनवायचे. कुकरच्या भांड्यामध्ये हे सर्व ठेवून घ्यायचे.
ये पुरानी पेटी का ताला खुल नहीं रहा।
ही मका खूप टेस्टी लागते खायला उकडून. तुम्ही याला याच्यामध्ये ठेवून घ्यायची. नंतर याच्यामध्ये मीठ टाकायचं, मीठ जास्त टाकायचं, 2 चमच जास्त टाकायचं मीठ. मीठ जास्त टाकलं की याच्यामध्ये पाण्यामध्ये शोषून घेतं मीठ. थोडीशी हळद टाकायची, हळद पण थोडी जास्त टाकायची. 1 चमच तूप टाकायचं याच्यामध्ये. तुपाने पण खूप छान टेस्टी लागतात हे मक्याचे दाणे खायला. याच्यामध्ये एक पळी तूप, एक छोटीसा चमच तूप टाकून घ्यायचं. याच्यानंतर पाणी टाकून घ्यायचं कुकर भरून. पाणी फुल टाकायचं कुकरामध्ये, म्हणजे पूर्ण बुडापर्यंत हे मक्याला पाणी पुरलं पाहिजे. बघा मी सर्व मका उकडून घेतली. याचे 2 सिट्या करून घेतल्या मी कुकरच्या. बघा किती छान झाली. एका प्लेटमध्ये मी 1 चम्मच, अर्धा चम्मच चटणी आणि थोडंसं मीठ घेतलं आणि लिंब चिरून घेतले. या चटणी आणि मिठाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लिंबू का नाही थोडंसं पिळून घ्यायचं आणि त्याच्यावरती ही चटणी आणि हळद, सॉरी चटणी आणि मीठ लावून घ्यायचं आणि या मक्याच्या कणसाला व्यवस्थित असं मीठ आणि चटणी पूर्ण याला चोळून घ्यायची, पूर्ण मक्याला चोळून घ्यायची. खूप टेस्टी लागते ही मका खायला. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला पण खूप आवडेल. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे आभार.